बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आजचं जे लोडिंग चाललं आहे हे वीस तीन दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आपण बघतोय. अशा प्रकारचे हे केशर आंबा चाळीस किलोच्या बॅगमधील हे लोडिंग चाललं आहे सासवडसाठी. मेमाने चावाले सासवड, श्री दीपक वसंत मेमाने सर, ज्यांची जमीन पारगाव तालुका पुरंदरमध्ये आहे. आता पुरंदर सासवड भाग जो आहे त्यामध्ये विमानतळ असेल, त्याचबरोबर सर्व्हिस रोड असेल अशा ठिकाणी, त्याचबरोबर हायडेन्सिटी लाईट जे आहेत त्यासाठी जी जमीन चाललेली आहे त्यांच्यासाठी ही अशा प्रकारची आपण चाळीस किलोच्या बॅगमधील रोपं आठशे पन्नासला देतो आहे. त्याचं खोड पण बघू शकतो आहे. तो टोटली चार वर्षाची रोपं आहेत. अशा प्रकारचा पूर्ण फुटवा झालेला आहे. तत्पूर्वी आपण चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे असं घर बसल्या व्हिडिओ पाहण्यासाठी. त्याचबरोबर माझ्या देखरेखीखाली ही रोपं स्वतः भरलेली असल्यामुळे आपल्याला रोप लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. त्याचबरोबर आज आपलं दुसरं युनिट लांजामध्ये आहे बत्तीस एकरमध्ये. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हे जे आता लागवड करताना आपण पंधरा बाय पंधरावरती करायची आहे. एकरामध्ये आपण दोनशे रोपं किंवा बारा बाय बारावरती तीनशे दहा रोपं लावायचे आहेत. आणि अशा प्रकारचं नियोजन केलं तर अगदी आपल्याला एकच वर्षात ह्या झाडांचं खोड पण वाढत असतं आणि नुकसान भरपाई आहे ती आपल्याला जमीन जी जात असते आता त्यासाठी आपल्याकडे तयार पाच वर्षाची झाडं मिळतात. तर ही जी रोपं आहेत ही शेतकरी बंधूंना कमी किमतीमध्ये स्वस्तात रोपं देण्याचं कारण आपली नर्सरी मोठी असल्यामुळं डिफॉल्ट आंबा आपण जो काढत असतो त्यामधला हा जो आंबा आहे डिफॉल्ट म्हणून जो आपण दोन हजार आंबा प्रत्येक वर्षी काढत असतो त्यामधील आता फक्त पाचशे आंबा राहिलेला आहे. प्रत्येक वर्षी अशा प्रकारचे आम्ही दोन दोन हजार ज्या आंब्यामध्ये डिफॉल्ट म्हणून काढत असतो. तर ह्या वर्षीचा हा दोन हजार आंब्यातील फक्त पाचशे आंबा राहिला आहे, तो पण आज भरायचा आहे. अशा प्रकारचं आपण नाही नाही एकदम भरा सांगतो तुम्हाला. आणि त्यानंतर हो का सांगतो तुम्हाला पट्टा त्यातली उचलायची थोडी पलीकडले हा पट्टा सोडा तिकडले. अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी. त्याचबरोबर आता हे रोप लावताना आपण दोन बाय दोन बाय दोन फुटाचा खड्डा घ्यायचा आहे. त्यामध्ये शेणखत निंबळपण थेंबे टाकायचं आहे, पिशवी पाडून रोप लावायचा आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस टीनची आळवणी घ्यायची आहे. एक महिन्यानंतर त्याला डी ए पी पन्नास ग्रॅम रिंग पद्धतीने द्यायचं आहे आणि मातीची भर लावायची आहे. असे केल्यामुळे रोपाला वाढ चांगली मिळते. अगदी एकच वर्षात हे झाड जे आहे ते पाच वर्षाच्या झाडाची साईज करतं आणि शेतकरी बंधूंना त्या जमिनीच्या बरोबरच झाडाचा योग्य मोबदला मिळत असतो. अरबा शेठ जरा बांधा दे.
काय बांधा कसलं भरल्याच्यावर बांधा काय?
अरे वार.